कळवण शहरात पिसाळलेल्या वळूचा धुमाकूळ, नगरपंचायत प्रशासनाने वळूचा बंदोबस्त करण्याची मागणी. कळवण शहरात 2 दिवसांपासून एका मोकाट वळूने धुमाकूळ घातला असून शहरातील अनेक महिला व पुरुषांना या वळूने धडक देत हाणून पाडले असल्याचं निदर्शनास येत आहे. यामध्ये सदर महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात जखमी झालेले असून शहरात या वळूमुळे घबराटीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे कळवण नगरपंचायत प्रशासनाने या वळूचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. कळवण शहरात बऱ्याच दिवसांपासून मोकाट जनावरांचा सुळसुळाट आहे. हे मोकाट जनावरे मेन रोड, कमको बँक कॉर्नर, जुने स्टेट बँक कॉर्नर, उपजिल्हा रुग्णालय, भाजी मंडई अशा ऐन गर्दीच्या परिसरात ठाण मांडून बसत असल्याने या मोकाट जनावरांमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होते. मागील वर्षांपासून शहरातील तरुण युवकांनी गो सेवा समिती स्थापन करून मोकाट जनावरांची योग्य पद्धतीने देखभाल करीत त्यांच्यापासून कोणास काही त्रास होणार नाही या उद्देशाने या मोकाट जनावरांचा सांभाळ केला. त्याचप्रमाणे जखमी जनावरांवर सुद्धा पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या माध्यमातून त्यांच्यावर उपचार करून अतिशय चांगल्या प्रकारे संगोपन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यानच्या काळात नगरपंचायत विभागाने गोसेवा समितीला मोकाट गायींचे संगोपन करण्यासाठी शहरात जागा उपलब्ध करून दिली होती. परंतु शहरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याने या जागेला विरोध केल्याने गोसेवा समितीने नाराजी व्यक्त केली होती. 2 दिवसांपासून शहरात एका मोकाट वळूने मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातला असून अनेक महिला पुरुषांवर हल्ला केला असल्याने सदर महिला व पुरुष जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे दुचाकी स्वारावर सुद्धा या पिसाळलेल्या वळूने हल्ला केला आहे. त्यामुळे शहरात घबराटीचे वातावरण पसरले असून या पिसाळलेल्या वळूचा तात्काळ नगरपंचायत प्रशासनाने बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. त्याचप्रमाणे कळवण शहरात दोन मोठे वळू सतत एकमेकांशी भिडताना दिसून येत आहे. त्यांच्या अशा या राड्यामुळे अनेक नागरिकांच्या दुचाकी व चारचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. जर यांचा बंदोबस्त लवकरात लवकर केला नाही तर एखाद्या नागरिकाचा बळी गेल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा नगरपंचायत प्रशासनास जाग येईल का असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. मराठी केसरी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, कळवण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.